नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि आजच्या स्टोरीटेल स्पेशल पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्याला माहिती आहे की आपण या पॉडकास्टमध्ये महाराष्ट्रातल्या तरुण चेहऱ्यांशी गप्पा मारतोय, मग ते विशेषतः उद्योग क्षेत्रातले असतील किंवा इतर अनेक क्षेत्रातले असतील, की ज्यांनी तरुणपणीच आपल्या कामाने एक आपली वेगळी ओळख तयार केलेली आहे. आणि आज अशीच एक व्यक्ती आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे, ते म्हणजे चितळे ग्रुपचे CEO Indraneel Chitale. Hello, स्वागत तुमचं या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
आणि चितळेंबद्दल तर वेगळं काही सांगायची गरज नाही. आज त्या ग्रुपचा चेहरा आणि गेल्या 10 वर्षात त्यांनी चितळे ग्रुपमध्ये केलेले बदल आणि ओव्हरऑलच एक इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी म्हणून आपण इंद्रनील यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सो पहिला प्रश्न अर्थातच असा येतो की इंद्रनील चितळे याच्यामध्ये आडनावाला खूप जुना इतिहास आहे आणि नावानं त्याच्यामध्ये ॲडिशन केली. तर पहिल्यांदा आमच्या ऑडियन्सला हे सांगा की चितळे ग्रुप आणि चितळे डेअरी आणि ओव्हरऑल ही जी 4 पिढ्यांची ट्रेडिशन आहे याचा थोडक्यात प्रवास कसा झाला?
1939 साली माझे पणजोबा म्हणजे कैलासवासी भास्कर गणेश चितळे यांनी हा व्यवसाय सुरू केला. भिलोडी नावाचं एक गाव आहे सांगली जिल्ह्यात, कृष्णाकाठी. तर त्या ठिकाणी त्यांनी जाऊन हा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. त्यावेळेस कृष्णा नदीचं पाण्याची वर्षभराची अवेलेबिलिटी, आजूबाजूला असलेली सुपीक जमीन ही डेअरी आणि शेती करायच्या दृष्टीने चांगली ठरेल असा एक त्यांचा अंदाज होता. आणि तेव्हा ब्रिटिश रेल्वे होती तिकडे, तर ब्रिटिश रेल्वेवरनं कनेक्टिव्हिटी मुंबईपर्यंत जात होती. तर त्यामुळे दुधाची जी काय उत्पादनं ते बनवतील ती त्याला मार्केटला अवेलेबिलिटी त्यांना मिळू शकेल या दृष्टीने स्ट्रॅटेजिकली त्यांना भिलवडी ही जागा चांगली वाटली आणि त्यांनी तिकडे व्यवसाय सुरू केला.
अच्छा.
तो सुरू करून पहिले काही वर्ष हा व्यवसाय B2B business माध्यमातून मुंबईला चालू होता आणि आमचे प्रोडक्ट्स भिलवडीला बनवून ट्रेननी मुंबईत पोचायचे आणि मुंबईत काही इतर ब्रँड्स होते तर आमचा प्रोडक्ट त्यांच्या ब्रँडच्या नावाखाली विकायचे.
बर.
त्यातनं लक्षात असं आलं की भिलवडीसारख्या ठिकाणी जेव्हा तिकडे वीज नव्हती, इलेक्ट्रिसिटी टेलिफोनही नव्हती, इंटरनेट वगैरे तर लांबचीच गोष्ट होती, कंट्रोल्स ठेवणं या सगळ्या गोष्टींवरती खूप अवघड जायचं आणि बरेचदा आम्हाला फसवलं जायचं, कारण की काय नक्की मार्केटमध्ये होतं ह्याची व्हिजिबिलिटी गावात राहून आपल्याला मिळत नव्हती.
खरं. बरोबर.
तेव्हा त्यांना असं वाटलं की त्यांचे जे थोरले मुलगा होता की भाऊसाहेब चितळे, माझे आजोबांचे मोठे भाऊ, तर ते तेव्हा सुरतला एका मिलमध्ये काम करत होते.
अच्छा. बर.
त्यांनी त्यांना परत बोलवून घेतलं की मुंबईला ये आणि तू व्यवसाय कसा सांभाळता येईल हे बघायला. सो ते 1-2 वर्ष मुंबईला तेही राहिले आणि त्यांना लक्षात आलं की मुंबईसारख्या मार्केटमध्ये ऑपरेट करणं हे खूप टफ आहे. आणि दुसरी गोष्ट, मुंबई हे खूप फ्लोटिंग पॉप्युलेशनचं मार्केट होतं. तिकडे राहण्याची कॉस्ट हाय असल्यामुळे रिपीट कस्टमर जास्त यायचा नाही, जो आलाय तोच कस्टमर यायचा, पण लॉयल्टी बिल्ड करणं हे मुंबईसारख्या मार्केटमध्ये खूप टफ होतं.
बरोबर.
मग त्यांना असं वाटलं की रिटेल हा व्यवसाय जर का बघायला गेला किंवा दुधाचा व्यवसाय बघायला गेला तिथे लॉयल्टी मॅटर्स, कारण की जो repeat
Sample complete. Ready to continue?